नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? बरेच राहायला पाहिजे. चला तर आपण आज करतोय इडली सांबर. तुम्ही बघू शकता. आता पण लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा, बघा कसे करते. हे बघा, आता भांड्या, आता इडलीच्या भांड्यामध्ये आपण हे टाकलं आहे निंबून ते. आणि आता हे बघा, आता इडलीचं जे पीठ मळलं होतं ते इडलीचं बनवलेलं पीठ आहे ना ते तांदळाचं, ते आपण त्या भांड्यामध्ये भरू आता. हे बघा, भरायचं चालू केलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता भरता येते. हे बघा, चार साईडला पहिले पहिले खाली तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते खाली लागणार नाही, चिपकणार नाही त्यासाठी. हे बघा, आता भरलं. हे बघा, आता आपण हे मसाला, ते इडलीला जी चटणी असते ना, त्याचा मसाला हे करून घेतला, म्हणजे खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक. हे बघा, भरू शकताय. हे बघा, भरायचं काम चालू आहे इथं इडलीचं साच्यांमध्ये. हे बघा, त्या भांड्यामध्ये भरून टाकायचं. हे बघा, भरलं का? हे बघा, हे बघा, आता हे बघा, रेडी झालं आहे आपलं. आता याला आता गरम करावं लागेल आता त्याच्या गॅसवरती शिजवायला. हे बघा, आता चटणीचं आता चालू आहे आपलं काम आता. हे बघा, आता पहिले टाकले जिरं, मोहरी. हे बघा, टाकता येते आता. मिरची टाकून घ्यायचं थोड्या. मिरच्या टाकल्या झाल्या. आता टाकणार ते. आता कढीपत्ता टाकला. त्याला तेलामध्ये असं फोडणी द्यायची मस्त एकदम, म्हणजे असा घमघमीत वास यायला पाहिजे. चला तर मग, हे बघा, आता लसूण टाकला थोडा. हे बघा, लसूण टाकला आहे आता. आता थोडं हलावं लागेल त्याला. हे बघा, आता काय टाकले आता, हे जिरं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, थोडं कलसून घ्यायचं त्याला, जेणेकरून चटणी एकदम स्वादिष्ट बनायला पाहिजे. हे बघा, एकदम मस्त आता गरम होतं ते एकदम भारी. आता हे टाकलं की एकदम भारी होऊन जाईल एकदम मस्त. आणि असं झाल्याने मस्त. हे बघा, हळद टाकली आता. हे बघा, हळद म्हणजे थोडीशी टाक, जास्त नाही टाकायची हळद, नाही जास्त ते हे लागेल. हे बघा, आता थोडे कांदे टाकले. हे आता हे पहिले हे बनवत आहे ते सांबार बनवत आहे आता सांबार. हे बघा, सांबारमध्ये काय काय टाकलं हे बघा. हे सांबारचं आहे आता. हे बघा, थोडी मिरची पावडर टाकली चवीनुसार. हे बघा, मिरची पावडर टाकली. आता मस्त कलसून घ्यायचं त्याला एकदम भारी. कलसून झालं का एकदम लाल होईपर्यंत. हे बघा, मीठ टाकलं आता थोडं.
हे बघा, आता कंचून घेतलं मस्त एकदम भारी. हे बघा, एकदम म्हणजे हळद राहायचं त्याला, नाही खाली चिपकून गेलं तर मग ते जळून जाईल. गॅस थोडं मिडियममध्येच ठेवायचा. हे बघा, आता हे बघा, आता लाल झालं एकदम मस्त एकदम पद्धतशीर. आता याच्यामध्ये टाकलं त्यांनी आता तो मसाला. हे बघा, मस्त हलवून घ्यायचं. हे झालं आपलं सांबार रेडी. हे बघा, हे काय चिंच टाकली थोडी, आमसूळपणा यायला पाहिजे त्यासाठी. आणि हे काय टाकतं, हे लसूण. आता आपल्याला आपल्या चटणीचा आता चालू झाला आता प्रोसेस. शेंगदाणे घ्यायचे. आता आपल्याला बनवायची इडलीची चटणी. इडली चटणीसाठी हे बघा शेंगदाणे घेतले, खोबरं आपण थोडे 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 तुकडे करून घेतले, जेणेकरून आपले म्हणजे मिक्सरला जास्त हे नाही, ताण नाही यायला पाहिजे त्यासाठी, नाही तर लोक बरोबर होत नाही मग ते. कोथिंबीर घेतली, हे बघा कोथिंबीर आहे. आता याला आपण थोडं काय काय घेतलं आहे, हे आता मसाला आहे थोडं, हे घेतलं, हे जिरं घेतलं आहे थोडं, जिरं लसूण, हे बघा हे थोडं मीठ टाकलं आहे. आता आपल्याला ते आता मिक्सर करावं लागेल आता. हे बघा, आपल्याकडं सांबार रेडी होतं आहे आता. हे कोथिंबीर टाकून दिली वरून मस्त एकदम. बघा, आता आपलं सांबार झालं आहे रेडी. हे बघा, आता हे आता करताय आता आपल्याला इडलीची चटणी, खोबऱ्याची चटणी. हे बघा, आपली रेडी झाली आहे चटणी, बघू शकता तुम्ही, चटणी एकदम रेडी. हे बघा, एक नंबर आहे बघा, एकदम मस्त झाली चटणी. हे बघा, आता इथं आता त्याला ते तेलामध्ये तेल टाकायला आणि कढीपत्ता त्याचं हे करून त्याला फोडणी द्या, त्या फोडणीचं करावं लागेल. आणि मग त्या जे आपण वाटण केलं आहे ना त्याच्यामध्ये टाकावं लागेल. मग ते मिक्सर करून लय भारी. हे बघा, मोहरी टाकले, हे बघा जिरं, हे हळद आहे. हे बघा, मस्त गरम होऊ द्यायचं भारी एकदम पद्धतशीर. हे बघा, आता मस्त कलसून घ्यायचं मस्त. हे बघा, आता हे टाकलं आता कढीपत्ता. हे बघा, आता आपण जे मिक्सर केलं त्याच्यामध्ये टाकून घेतलं मस्त. आता आता मस्त हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याकडे रेडी आज झाले इडली आपली रेडी. हे बघा, आता आपलं बघा आता.